काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मखमलाबाद रोडवरील शांतीनगरमधील एका इमारतीत राहणाऱ्या सैनिकाच्या बंद सदनिकेसह त्याच्या शेजारच्या सदनिकेचं कुलूप तोडून अज्ञात चोरांनी भरदिवसा जबरी घरफोडी केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेत सैनिकाच्या घरातील 16 तोळ्याचे सोने चांदीचे दागिने, 4 लाखाची रोकड असा सुमारे 7,40,000 रुपयांचा ऐवज लुटून नेलाय. या प्रकरणी महेश मधुकरराव पवार आणि केशराम रामप्रसाद वर्मा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून म्हसरूळ पोलिसांनी घरफोडीचा गुन्हा दाखल केला. शांतीनगरमध्ये असलेल्या सुवनीत रेसिडेन्सी इमारतीमधील 5 क्रमांकाच्या सदनिकेत महेश पवार हे कुटुंबासह वास्तव्याला आहेत. ते सैन्य दलात कार्यरत असून त्यांची पोस्टिंग जम्मू काश्मीरमधील अनंतनाग भागात आहे. ते 28 दिवसांच्या रजेवर आलेले असल्यानं पत्नी आणि मुलीला घेऊन सोमेश्वर येथे देवदर्शनासाठी सोमवारी सकाळी घरातून निघालेले होते. सायंकाळी त्यांच्या शेजारी राहणाऱ्या वर्मा यांनी आपल्या दोघांच्या घराच्या दरवाजाचं कुलूप तुटलेलं आहे असं कळवलं. त्यानंतर पवार काही वेळात घरी पोहोचले असता घरातील सामान अस्ताव्यस्त पडलेलं होतं. तर लाकडी कपाटातील लॉकरमध्ये ठेवलेले मंगळसूत्र, सोन्याच्या बांगड्या, सोने झुबे, सोन्याची चेन असा अंदाजे 16 तोळ्याचे दागिने, 1,70,000 रुपयांची रोकड लंपास झाल्याचं लक्षात आलं. तर वर्मा यांच्या घरातील बेडरूममध्ये असलेली लाकडी कपाटात ठेवलेली 2,30,000 रुपयांची रोकड लंपास असल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी पुढील तपास म्हसरूळ पोलीस करतायत. दरम्यान 3 दिवसांपूर्वीच म्हसरूळच्या कलानगरमधील सुरेश प्लाझा इमारतीमध्ये एका बंद फ्लॅटचा कडी कोयंडा तोडून चोरट्यांनी सुमारे 18 तोळे सोना चांदीचे दागिने आणि 20,000ची रोकड असा 5,81,000चा ऐवज लांबवलेला होता. या घटनेला 72 तास उलटत नाही तोच चोरट्यांनी भरदिवसा शांतीनगरमध्ये 2 फ्लॅट फोडून म्हसरूळ पोलिसांना एक प्रकारे आव्हानच दिलेलं आहे. दरम्यान नाशिक शहराच्या अनेक भागात घरफोड्या करणारी टोळी सक्रिय झाल्यानं रहिवाशांमध्ये आता भीतीचं वातावरण पसरलंय. Tushar Dhepale, Nashik news, Nashik.